या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
देवा, ही टाकी सुद्धा आताच जायची होती. स्वयंपाक राहिलाय, सगळं राहिलंय. कोण आता पोरग येईल का नाही काय माहिती बाया. उपयोगी तर कोण सुद्धा पडत नाही गावातलं. कुणाला बाया भरून आणायला लावावी. ह्यो हऱ्या हऱ्या चाललाय वाटतं, ह्याला सांगते आता आणायला. ए हऱ्या, हऱ्या इकडे ये.
ए काय का सांगे?
अरे इकडे इकडे ये लवकर.
हे का ग, का बोलावलं?
अरे टाकी गेली तेवढी टाकी आणखी भरून.
काय संबंध आहे तुझे टाकी मला आणायचा?
हो अरे सांगा वय नाही म्हणतोय ना, काय संबंध म्हणतोय वय?
हा सांगा वय नाही वे. अगं तू सांगी सांगी आणि तुला तुझी काम करता येत नाही वे. कशाला ग तुला ती उचलत नाही? ते 2 किलोची एवढी एवढीची टाकी आणायची ना. हा
मग तुला आणायला लावलंय, ते आणायचं काम कर फक्त.
ए मी काय नवरा बिवरा आहे तुझा? डायरेक्ट अधिकार गाजावती. जे गेलंय निघून तिकडे त्याला बोलून घे की नीटनीट का कर की परपंचा. तुला 10 वेळा सांगितलंय.
अरे तू मग तो जर आला नसता गिरडीवाला तर त्याला सांगितलं असतं की.
हा शाना शानाला तुला परपंचात अडचण येते आणि तुझं काय गिन्यान बिन्यान गेलं वे? बोलव की त्याला आणि कर की व्यवस्थित परपंचा. हा कशाला मग दुसरी माणसं बोलून घेते टाकी उचलत नाही तर?
हा कर की व्यवस्थित सरपंच.
हा
अरे मला माहिती की तुला ही टाकीच उचला नाही म्हणून तुझं नाटके चालल्यात.
मला टाकी उचला ना. अगे ही टाकी अशी खांद्यावर घेईन आणि त्या टाकीवर तुला बसवीन आणि नेन तिकडे लागली वय सांगाय कर की तिकडे चुलीव स्वयंपाक होत नाही तर.
नाही उचलत. हा. हा?
हा
अरे जरा तरी उपयोगी पडत जा की. हा?
काय संबंध आहे तुझ्या उपयोगी पडायचा? हा नाचत्या बायांच्या मी उपयोगी कधीच पडत नाही आणि तुझ्या तर कधीच नाही.
ए, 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 ए.
डोक्यात बी आणू नको.
अरे जा मग, जा जा.
हा कशाला सोने घेऊन बोलावलं होतं मला?
हा अजून मी अजून धडधाकट आहे, अजून सुद्धा मी माझे माझं काम करू शकते, कळलं का?
हा कर कर टोपली तू.
हम्म. हा चाललं होतं रस्त्यानं म्हणून आपलं बोलावलं तर याची लयच की नाटके चालल्यात. भया येऊ बी गेला असं वाटतं नासका. काय करा नाही आता जायला लागतंय वाटतं. मग सांगा बाई तुम्हालाच टाके आणायला, आता काय खरं नाही वाटत. या स्वयंपाक कसा करावा हे नेमका आजच जायचं होतं या गॅसला पण अवघडच आहे. तर कुणाकडे जावं गॅस भरून आणावा, आणि कोण नाही बी आता गावात घावायचं मला एवढ्या उन्हात तानाचं. अवघडच झालंय, स्वयंपाक कसा करावा.
संगीता बहिणी.
कोण आहे?
<laughs> हाय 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 अयो.
अयो तुकाराम भाऊजी तुम्ही?
हा हा मग
अहो काय काम काढलं
काम होतं एक महत्वाचं.
बोला की, काय म्हणताय?
काय नाही, गरज होती एक 50 रुपयाची.
किती?
50.
50 रुपये?
हा
हा तर द्यावा. आता झालंय काय माहिती का भाऊजी, माझा गेलाय गॅसचा टाकी, मग ती तेवढी तुम्ही भरून आणताल का?
हा
मग तुम्हाला 50 काय 100 रुपये देती.
गॅस.
अहो गॅस सुद्धा नाही आता, चूल सुद्धा पेटवा येणार, राखेल बी संपलंय.
राव मी तर म्हणलं त्याच्या आईला चहा बी पिणं होईन आणि 50 रुपये पण द्या चाल तुम्ही.
ठेवला असता की काय झालं ना ठेवायला तवा, मला काय आवाज हात मोडला तो तवा, पण गॅसच नाही तर कसं ठेवायचं सांगा की तुम्ही.
बरं असू द्या, आण तुम्ही भरून.
हा
आलं की कडकडीत असा चहा बनवून द्या का नाही.
लगेच फक्कड स्पेशल.
<laughs> बरं चालतंय, आलो मग.
बरं बरं हा हा.
हा.
भरून आणा तेवढे, मग देते तुम्हाला 100 रुपये.
हा, तुम्ही काळजीच कर नका.
बर बर.
अहो आलो लगेच, आता गेलो ना, आता आलो. आईला मरणाचं जड आहे गड्या. अयो आता हिच्या आईला कुठनं जायचं? हा वैताग आला गाड्या, ऊन बी मरणाचं. आता काय हे संगीता वहिनीसाठी करायचं आहे थोडंफार. ए मरणाचं रे ऊन आहे त्यात असली टाकी. असं दे आता प्रेमापोटी करावं लागतं एवढं तेवढं.
अरे उचल के.
अरे मला उचला. अयो I I I. अरे लका तुला लका वाटत नीट सायकल चालवा येत नाही का रे?
तुला का प्युअर याडा माल का? ते निवृत्ती महाराज म्हणतात ते काय खोटं बोलत नाही, तुझ्याकडे बघून म्हणतात.
काय अयो
हा
अरे मला उठाई येईना लका. अयो अयो
काय लाका ती घाल टोपी ह्याच्यात.
अयो
टाकी घेऊन कुठे चाललाय का एवढा उन्हात तानाचं तो क्या?
गॅसची टाकी भराय.
होय
अयो हा
तो क्या 15-16 किलो तर नक्कीच भरेल लागा टाकी.
अरे काय काय काढली वैदी?
मग
अरे काय बोलतोय, भराय चाललोय ती.
आला का तो क्या? पण तुझ्या घरी गॅस नाही, चुलीव स्वयंपाक असतो, टाकी कुठनं चालवली?
अरे संगीता वहिनी टाकी आहे.
हा लगा तो क्या, तू बाया माणसाची कामं कधीच पडून देत नाही का रे? हा
अरे अशाच काय आहे त्यात, प्रेमापोटी करावं लागतात काम.
प्रेमा पोटीला का वाईस तरी लाका तू केला का विचार करत जा. हा
बरं एक काम कर की, ही टाकी का नाही आपण दोघं घेऊन जाऊ, भरून आणून माघारी देऊन टाकू.
काय करू आता? हा हा अरे तू का टाकी घेऊन जर सायकल येऊ बसला तर सायकल दुमते होईन की येडाय काय?
अल्ला का मग एक काम कर मग, ही टाकी ना मागं ठेव, तू तू घेऊन जा आणि भरून आणून दे, मी इथं झाडाखाली बसतो.
हा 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 मग चालतंय, ठेव लगेच लगेच ठेव. हो मला तेच म्हणायचं होतं.
आईला बरं झालं बरं का, देवासारखा नाही तू पण दैत्यासारखा का होईना आलास बाबा.
अरे <laughs> तो क्या मग मी जातो, बघ वाट मग.
हा हा वाट बघ.
हा अरे टाकीची <laughs> जातो मग.
हा हा आणून द्या.
हो नक्की येतो तो क्या, काय अडचण नाही.
आईला आणल नाही, आणल आणल. जा तुम्ही बी. झाड बी नाही कुठं, माणसाने टाकली झाडं तोडून. त्याच्या आईला झाडावर प्रेम करायचं सोडलं माणसाने, आता झाडाखाली प्रेम करायला लागले. ते अवघड काम आहे.
जय बालाजी जय बालाजी जय बालाजी. हे साला जय बालाजी जय बालाजी जय बालाजी जय बालाजी.
हो सावकार सावकार, थांबा थांबा थांबा.
ये साला
सावकार, अय टाकी मोडीला द्यायची.
ये साला हर्या, ये काय घेऊन आलेला असतो तू माझ्याकडे?
हा, अहो गॅसची टाकी मोडून टाकायची
हे साला मी काय असला घेतो का भंगार?
का?
अरे मी ती सोना चांदी ते तांबा पितळ असला लागतो मला, हे असला कशाला भंगार घेऊन आलेला असतो तू माझ्याकडे?
अहो ही लोहा आहे की राव.
हे साला ह्याला घेऊन मी काय करू? आणि हे साला हे माझ्यावर केस होत असते याची.
अहो द्याशे 500 सावकार, कुठं लय मी तर पैसे मागणार आहे तवा.
हे साला हे कोणाची असती?
अहो माझीच घरची टाकी या.
हे नाही नाही, मी मला काहीतरी लपडा वाटतो हे साला.
अहो कशाचा आलाय लफडा राव, ती पहिल्या सावकारांना विचारा काय तुमचा भाव आहेत ना. आणि मी जुन्या घरी गेलतो राव तुमच्या, इकडं नवीन घर बांधाय काढलं राव.
हा, ते माझं ते खेती ऐकलेला असतो आणि हे आता नवीन मी बांधा घेतलेला असतो.
हा, चांगली मोठी हवेली धरली राव.
हा हा,
आता ते म्हणजे घर पूर्ण झाल्यावर सगळी तिजोरी बिजोरी ही ह्याच घरात का जुन्या घरात?
नाही सगळं सगळं इकडे जाणार असतो मी.
टाकीन चक्कर एखाद्याशी मी नाही का?
कशाला?
नाही नाही, ते काय घ्यायचं झालं काहीतरी.
हा हा, ये ये जा ये जा.
हा आणि अहो द्या 200-400 500 तरी द्या.
हे साला पण हे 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 माझ्यापाशी नको ठेवू. हे नाही नाही नाही, हे साला ह्याचा रोकडा मी नाही देऊ शकत तुला, याचा रोकडा नाही नाही नाही.
हा का हो?
हे उगा साला हे माझ्या डोक्याला तू सर दर्द करशील काहीतरी. हे नाही, नको नको नको, हे नको.
आयला लय मोठ्या आशेने आलतो राव सावकार.
हे साला हे घेऊन जातो माघारी ते. हे साला नको.
आयला मोकळ्यात माझा हेलपाटा झाला.
हे साला सकाळ सकाळ,
बघा राव विचार करून अजून एकदा.
हे साला सकाळ सकाळी मी उगं ते देवाला चाललेला असतो आणि तो कशाला उगा मला मध्ये आडवा आलेला असतो रे.
आयला झटका करून टाकावं म्हणलं पण खेळ झाला मोठा.
हे साला जय बालाजी जय बालाजी. हे साला.
आईला 10 वाजता टाकी दिली हऱ्याला, आता 6 वाजत आल्या तरी अजून येईना. हा का केला टाकीचा बाजार त्यानं? अयो तसं जर केलं असेल ना त्या आगे बोंडाला कोण सांगायचं? अयो तिला जाऊन सांगितलं पाहिजे. नाही गोडीत का होईना पण संगीताबाईला सांगितलंच पाहिजे, नाहीतर आपलं काय कातड काढू का ती. नाही जातोच तिच्याकडे, जातो सांगतोच.
लका रावण काय पेत बसलाय काय इथं? अय रावणा,
काय रे, कशाला आला इकडे?
आला का पेत बसलाय काय इथं? हा
हाय तेवढंच अध्यक्षाकडनं भेटलं तेवढं. अर घरी लाखात चुलीवर स्वयंपाक होतो, हे कुठून आणलंय आता हे?
अरे ही टाकी काय काढली रावणा मी.
हा
लगा दारू सकाळ सकाळ बसलाय लगा.
घ्यायचे का? हाय अर्धे आहे,
अरे मी आराम संपावलं काय तू माझ्या वाणी पिणार आहे तवा.
असं दे घे थोडस
तुझं कसं आहे, एक गालासभर पिणार आणि अख्ख्या गावभर लोळत पडणार, असलं तुझं काम आहे.
घे. हो शेंगा खाद घ्यायचे असले घे.
रावणा टाकी बिकी घ्यायची का तुला?
त्या अकेला का माझ्याकडे तुला पैसे आहेत का? मीच अध्यक्षाकडनं घेऊन काही करतोय.
होय. याला काय करावं रे, काय कळानाच मला. ते गेलो तू सावकाराकडे बी, पण
तू लाका कोणाकडे बी जातोय लाका.
ते म्हणतं मी लोकांना नाही घेत, मी सोनं चांदी तांबा.
हे आपल्याकडे माणूस आहे की
कोण आहे?
तुला आपला याला पण लादेन माहिती आहे ना?
हो.
नवीन धंदा सुरू केलाय त्यांना.
कुठला र?
मटक्याचा.
मटक्याचा?
हो.
लगा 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 माझ्या डोक्यात होता लगा मटक्याचा धंदा चालू करायचा.
तुला म्हणत होतो मी, कवा म्हणत होतो माहिती आहे ना? तेव्हा आपला विषय झाला का नाही ते कोंबडीचा बघ, तेव्हाच सांगितलं होतं मी तुला.
चाललेला का आपलं लय पैसा आहे बरं का मटक्यात, हाय लागा पैसा.
हा तुला म्हणलं होतं मी.
ला मटका लावायचं काय पैसे नाहीत. मी तर म्हणतो टाकीच लावली तर र. होय टाकीच लावली मटक्यावर तर.
जायचं का, येऊ का, का जातोय तुझं तू?
नाही नाही चल गी, चल जाऊ, चल जाऊ मटक्यावर टाकी लाव.
एवढ्या एवढीच घेतोय का?
नाही नाही असले ह्याने किरकोळ ह्याने जमतय, याला काय डारमाने बी येणारा माणूस.
बरं थांब,
चल तू उठ, राहू दे ते.
धर.
हम्म चल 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 चल, ती राहू दे इथंच.
थांबला काही महत्वाचं आहे.
अरे चल का
अरे गलासन ते लागतं संगत, बाटली राहून दे. चला
ठेव टाकी. राव ना कुठे बसलोय काय बघायला लागलंय तुला का एवढ्याला फार काय काटवाना टाकलाय का रे दादा?
अरे भिगायला लागलाय बरं का. चल की. अरे चल, हाय आपली ओळख आहे तिथं लय,
अरे हुकलं याला पा इथंच बसलोय की रे.
हाय ओळख आहे आपली. चल बसलाय.
का याला पाणी दुकान चालू केलं राव ना, आपण कधी रे करायचं.
आपलं कसं टाकलं एवढ्या अडचणीत.
राम राम याला पा.
काय अरे भाऊ,
हा तो मला मामा म्हणाव का याला पा म्हणाव
काय लागा आता मामाच्या नाताला का माझी पोरगी पेसाय झाली, तू मामा कस कर काय लागा, अवघड आहे गाड्या तुझं गड्या.
म्हणतो कधी कधी.
आता ही का माझ्या पुढं आणून उद्योग वाढवलाय, काय चाललंय काय नेमकं?
अहो ते तुम्ही मटक्याचा धंदा चालू केला ना?
काय काय चालू केलाय आता? आता समज करून बसलो आता, तुम्ही लावला घोडा समधीकड.
हा हा ते आहे बरं का.
आता हित आलो तर हित आलाय, आता ही टाकीचं बद घेऊन.
अहो काय झालं माहिती का याला पा, तुम्ही धंदा चालू केला म्हणलं आता गावातल्या माणसाला गावातल्याच माणसाने साथ दिली पाहिजेत, तुमच्या धंद्यात बी बडोतरी झाली पाहिजेत.
हम्म हम्म बर नाही बरोबर आहे, नाही बरोबर. आता ही आता ह्याची ही टाकीची काय भानगड आहे रे?
अहो माझ्याकडे नव्हतं पैसे, मग गॅसची टाकी सोडावली आणि म्हणलं आपलं मटक्यावर टाकीच लावायची.
अरे हो घेऊ हाय देता येईल, पण घरच्यांचे काय अडचण बिडचण काय काय कसं आहे, तुम्ही जर लावून घरच्या नेऊन दे माझ्या घरी नाही ना?
अहो घरी आहेच कोण? नाही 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 कोण येत नाही, घरी आहेच कोण. दिली तुम्ही पोरगी तर मग काय आमचा परपंच होईन, पण आता तुम्ही मानावच घ्याय ना.
बर बोल, ती ज्या त्या वेळेस बघू.
हा
आता माझ्या कामात व्यत्यय काय नको, या टाकीचं बोल.
टाकीचं काय आता हो का 2-2.5 हजाराला कशी जाते, पण हजारच द्या. होय राव ना.
1,500, 1,500 रुपये. दीड
अरे भाऊ म्हणलाय 1000 रुपये, आलं लक्षात?
नाही आव काय लका लका तुला लका.
काय नाही काय नाही, आलं लक्षात?
असू दे राव ना, हा दे बरं कुठं आपली दवा
अरे आपली नाही पण
म्हणून नको.
बरं आता काय तुम्हाला
हा द्या की 250च्या 4 पावत्या.
आज लावल्यावर कधी उद्या नंबर येतो का?
हा, उद्या उद्या.
बर.
उद्या सकाळी या.
बर.
आणि लागलं तर तुमचं पेमेंट घेऊन जा लगेच.
हा लागल्यावर. आणि ते जोडीला तुम्ही पार्टनर ती कोण?
की ठेवलाय लादेन बरोबर का?
हा.
तर त्याच्याकडे अजून समजा हिशोब आहे, पण तो काय आता हिशोब काय देऊ शकत नाही.
अहो पण
बघ आता त्याचा काय फोन बी लागा नाही.
हे हो तुझ्या दोन.
बघ आता हे संध्याकाळी काय ते काय करावं लागेल मला मला त्याच्या घरी जावं लागेल.
हा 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 हा.
मग संध्याकाळी त्याचं कॉन्टॅक्ट करून.
बघा नाही तर तुम्ही तर धंदा करायचा आणि ती गुरण कालवाडन खोंडन एकच बसायचा लादेन बाई.
नाही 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 नाही, ते नाही, ते नाही, ते त्याचा बंदोबस्त मी करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका.
हा हो, आणि देतो चार दोन चांगली हिरवाट गिरायक लावून. हा हा हा.
चालतंय रे रे, बिंदास बिंदास. आता आता काय डिपार्टमेंटची अडचण बिडचण काय येणार नाही, काय ना तुम्हाला नको, तुम्हाला पार्टनर न इथनीच पाया पडतो मी.
का घेताय आम्हालाच पार्टनर म्हणून? नाही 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 लागला
आलं लक्षात? तुम्ही तर नावच घेऊ नका कामाचं, मी स्वतः कामावर बघतो बसतोय, लादीने घेतलाय जोडीला.
या एखादा दुसरा लागला तर पार्टनर.
काय नागू काय नको, तुमच्या तर साईडचा मला माणूसच नको.
हा बर, येऊ का मग?
पण
बघतो मी काय आहे ते, आलं लक्षात?
हा
हे असलं उघड्या बसण्यापेक्षा या काहीतरी दुकान शटर बिटर असं मग.
काय नाही नाही, ती ती माझं मी बघतो नंतर, एखादा शेड मारायचे बघतो व्यवस्थित शिस्ती, आलं लक्षात?
ह्या माणसाला कामाची गरज बी नाही, पण आता काय शेवट
काय उघड्या बसायचं.
असून त्यात कुठं तरी जोडधंदा चालू केला पाहिजे टाइमपास म्हणून.
टाइमपास म्हणून. हो, पण डिपार्टमेंटचं तेवढं बघा नाही तर.
काय नाही काय नाही, ती ती बंदोबस्त केला मी हो, समजा समजा मॅनेजमेंट केलं.
हा सगळं मॅनेज आहे ना? चालतंय, येऊ का मग याला पा. हा हो
हो हो हो,
बसू का?
दमानचा बाबा काय
हो, चालतंय चालतंय.
अरे थांब की बसू दे.
आणि घरच्यांचा काय लोन माझ्याकडे लावू नको.
अरे तो बसल्यावर नाही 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 लावत.
खोडे खोड इकडेच येते ती सारखी तोंडा पुढे काव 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 करायचं नुसतं. हा कवा यायचं हे तुका भाऊजी तर? हा कवा सांगितलं होतं आणायला, टाकी अजून आणली नाही. अयो अहो टाकी कुठे आहे तुका भाऊजी?
टाकी
हा
टाकी लय चांगली होती.
म्हणजे आव भारतची होती माझी, चांगली आहे होय.
नाही, भारतची असू द्या नाही तर कुठली असू द्या, लय चांगली होती.
हा मग रडताय कशा पाहिजे तुम्ही?
गेली की बिचारी.
म्हणजे
अहो त्या हरेने एकली टाकी आपली.
काय? अरे तुला तर आता उठला फोड. हा? उठ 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 बरं इथनं. चांगलं तुला भरून आणायला लावले होते टाकी, एक तर सकाळपासून चहाचं पाणी पिली नाही मी. हा थांब र, तुझी चूक नाही, त्या हाऱ्याकडे बघते अगोदर. ही भांडी मला आतमध्ये नेऊन ठेवू दे, मग त्याला दाखवते.
अयो अयो, थांबाव का निघाव प्रश्नच पडलाय. हाय हाय हाय.
संगीता,
काय ग मॅडम तुम्ही
काय करती?
दिसना नाही तुला काय करते ती? हा
एवढी का लाल लाल झाली?
आता या हाऱ्याला आहे का नाही जिथं सोडत नसती संगी.
अगं पण काय केलंय त्यानं एवढं तुझं?
काय केलंय काय केलं नाही ती इशारा तुम्ही मॅडम मला.
एवढा राग आला, एक तर नकटीन त्यात राग आल्यावर तर कसली दिसती मग?
कसले दिसते म्हणजे? अहो एक अंडा सुद्धा ठेवा ना, का एक कोंबडी सुद्धा ठेवा ना माझ्या कुऱ्हाड्यात तो हाऱ्या. आणि आता तर बाबानं गॅसची टाकी विकून टाकली माझी.
मग ते झालं, पण ही कशाला एवढी धार लावत बसली?
अहो त्याचं नरड सोडवणार आहे आता येळ्यानं, बघा की तुम्ही.
ए इडी बीडी झाली का काय?
हा हा तो ह्यो आला होता माझ्या घरी, तो तुक्या, तो तुक्या आला होता.
हा
त्याला म्हणलं माझ्या गॅसची टाकी तेवढी भरून आण, आणि तो गेला माझ्या गॅसची टाकी भरून आणायला, आणि कारण त्या तुक्याकडनं हऱ्यानं टाकी घेतली निघून टाकली. हा
मग टाकीसाठी त्याचं काय खून करते का तू?
कोणच करणार आहे मी आता. आता तुम्ही परवा डायरेक्ट शिराच खायला येते हऱ्याचा.
हम्म. ए शिरा खायला काय बी कशी बोलती तू?
हा बघा तर तुम्ही आता माझ्या आता आहे का नाही, एक तर तो तर राहील नाही तर मी तर राहील.
अरे तुला ऐकणार आहे का?
मग हे कशाला लावलंय मग?
हा
दार कशाला लावते मी इळ्याला?
ती जाईल पळून तुला, तुझाच खून करल इळा घेऊन हातात.
हो पळून जाईल. हो कराल की माझा खून.
तुला माहिती आहे ना कसं आहे ती?
नाही सांगते की तुम्हाला मी आता मॅडम. बघा की आता तो जिथंच राहत नसतो माझ्या हातनं.
नको ना आधी लागू त्याच्या, माहिती आहे ना कसं आहे ती?
कसा लागलाय बघा धर बघा मॅडम, सोडवू काय नरड तुझं.
बघितली बघितली. हे मलाच काप आता.
हा
हऱ्यावचा राग माझ्यावर करते का काय?
हा मग जा आता निघ तू. आता ते हुडकाय जायचंय मला, हऱ्या कुठं गेलाय तो.
ती नसतो तुला ऐकत, बस काय करत.
जा बाया तू नको माझ्या नादी लागू.
नको काय बी करत बसू.
हा जा जा जा, मला नको शिकवू, मला माझं मी बघीन मी काय करायचं आणि काय नाही ते.
आधी सांग.
हऱ्या किरड्या आता तुला तुला सुट्टी नाही.
जय बालाजी जय बालाजी.
हो कुठं चाललाय सावकार?
मी गावात चाललेला असतो मॅडम.
हो ते याला पाणी मटक्याचा धंदा चालू केलाय.
काय मटक्याचा धंदा चालू केला
हो जाती की सरपंचाला सांगते आता, काय पण करते ती.
हे साला. मग मी गावातून सरपंचाकडेच जातो असा, आणि मग मी सांगतो ना सरपंचाला सगळं काय.
मग होय सांगचाल का तुम्ही नक्की?
हा मी सांगतो ना असं का दोन नंबरचे धंदा
बघा नाही तर जय बालाजी जय बालाजी करत तुमच्या नाही लक्षात राहायचं.
हे नाही नाही नाही, असला बेकायदेशीर धंदा कशाला आपल्याला गावात पाहिजे.
मग तेच की मग.
हा मग मी त्या सरपंचाच्या कानावर सगळं सांगत असतो आणि तुम्ही जावा घरी, मी त्याला सरपंचाला सांगतो मग.
हा सांगा नक्की मग.
हो हो, जावा तुम्ही घरी.
हा मी जाते मग घरी.
जय बालाजी जय बालाजी जी जय बालाजी. हे साला हे सरपंच कुठे गेलेला असतो? हे दरवाजा तर ह्याचा बंद दिसतो. हे साला इकडे इकडे काय करत असतो हे? जय बालाजी जय बालाजी. हे साला सरपंच तू इथे काय करत असतो?
अरे सावकार, काय नाही, जरा फ्रेश झालो.
हे अरे तुला एक महत्वाचे बोलायचे असते.
बरं चला तिथं बसू आपण.
चल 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 जय बालाजी चल.
हां, आणि उन्हाचा आलाय. बोला सावकार, कसं काय येणं केलं एवढं धावत पळत?
हे साला ते सरपंच ते यलप्पा आणि तो ते दुसरा काय नाव त्याचा रे साला, याला पण ते लादेन बाय लादेन बाय.
हां हां हां,
ते साला त्यांनी मटक्याचं दुकान चालू केलेला असतो गावात.
काय मटका?
हा मटक्याचं दुकान चालू केलेला असतो.
आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं?
ते अंगणवाडीची मॅडम नसते का, त्या अंगणवाडीच्या मॅडमने मला बोललेलं असते.
हां, लादेनला बी आणि ते खरं याला पाला कळू नाही का? मूर्ख माणूस आहे, कितीदा त्याला सांगितलं राव, पोरगी त्याची PS आहे. हा, आणि त्यांना असले धंदे करावेत का?
मग मी म्हणून तर ते धावत पळत तुझ्याकडे बोलायला आलेला असतो.
नाही नाही, ते असले धंदे आपल्याकडे चालणार नाही. थांबा जरा, पोलीस स्टेशनला फोन लाव. आरामखोर साले. हां हॅलो, हां नमस्कार नमस्कार साहेब. <laughs> अहो, बरोबर आहे की माझा फोन आला म्हणजे काहीतरी गडबड. अहो काय ते आमच्या इथं ते लादेन आणि यालाप्पा म्हणून तर तुम्हाला माहीतच आहेत, त्यांची मुलगी अगदी PSI आहे तिकडं मुंबईला. हां, त्यांनी जरा ते काय नवीन मटक्याचं काहीतरी चालू केलं आहे. हो नाही, या तुम्ही धाड टाका चांगले चांगले, त्याची नांगे ठेचा यावेळेस त्याच्याकडं, त्याला अजिबात हे करू नका. बर येते म्हणलं ते.
हे साला तो सरपंच ना त्या पोलिसांना बोलायला ना ते एकदम चांगला केलेला असतो बघ.
हा मग हां हां, नाही अरे आपल्या गावामध्ये असले धंदे करायचे हे काय बरं आहे का?
तेच चांगल्या या दोघांचे ना असे नाही नाही ह्या
कितीदा आपण प्रयत्न करतोय, कितीदा 1760 कुठं दारूचं दुकान काढ, कुठं काय काढ.
हे साला या दोघांचे असे नांगे टेचाय पाहिजे ना, हे साला त्यांना जन्माच्या आदरच घडायला पाहिजे बघ.
नाही, त्या पोरीला बी फोन करून सांगतो मी, त्या इन्स्पेक्टरला सांगायला लावतो. हां, त्यांनाच म्हणतो तुमच्या त्या तिच्या पोरीला फोन लावा, मी तर करतोच नंतर.
चालते चालते. हे सरपंचाला हे जाऊ का मग मी सरपंचाला?
चालेल, बघू आता येईल. हां, मी फोन करते तुला, ते इन्स्पेक्टरचं आलं की.
मला
हां हां, बर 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 बर, हां, बर बर.
चालते, मला ती खेतीत जायचे असते. खेतीत लय तण झालेलं असते माझ्या, ते तण काढायचे असते. मग मी आता जात असते मग.
आता मटक्यावर टाकी लावली म्हणजे 100% मटका लागल्याशिवाय
आता काय करणार? अरे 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 अयो,
अरे काय वाघ लागला काय मागे?
वाघ नाही, वाघीण मागे लागली.
हा तुला का मी काय विचारात बसलो इथं घाप करणं आला वय.
अरे गप करणं म्हणजे जीव जायची बारी आणली लागा तो माझ्या.
हा का झालंय काय जीव जायला?
अल्ला का त्या बायाची लागा तो सिलेंडरची टाकी ऐकली लागा, एवढ्या विश्वासानं लागा मी तुझ्याकडे दिली होती.
अरे मी आला का चेक तो क्या ती टाकी इकली नाही, मटक्यावर लावली टाकी.
मग काय केलं? अयो आता तर काय खरं नाही लागा.
अरे ती मटक्यावर लावली म्हणजे तुला सांगतो उद्या 10 वाजता निकालय. मटका जर लागला ना त्याच्या आईला तुला एक बांगला मला एक बांगला, परत तुला सांगतो अरे एकच्या जाग्यावर 100 टाक्या देऊ.
हा अरे बंगला मस्त लाग बांधू, जीव गेल्यावर काय करायचं?
हा
तिनं असा इळा घेतलाय, असं तोंड दिसतंय, एवढी धार लावली त्याला.
हा येळाला मग तू का घाबरतो?
मग का
अरे रिव्हॉल्वर बघितला का? अरे रिव्हॉल्वरच पाळून असतो मी. तुला माहिती ना आपल्या गावात धोका किती वाढलाय?
अरे तो अका वाढलाय म्हणून जत्रात आणलं यायला का?
अरे तुक्या, जत्रतलंय तुला माहिती, मला माहिती, त्या नासकीला माहिती का?
खरंय खरंय.
कशाला घाबरतोय?
हा, येऊ दे.
हा? अरे कधी बी येऊ दे, पिस्तूलच मोकळा करतो धडा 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 धडा.
बघ.
काय
अयो.
ए, थांब.
गावला का नाही? गावला का नाही? कुठं उलटला होता रे तू?
ए संगे, आधी कॉलर सोडन मग बोल.
हे दिसतोय का?
हा डोळ्यात घालती.
डोळ्यातच घालील.
अगे नीटनेटके दार तर नव्हते वय लावून आणायचे ना आले वय. हा
अयो
ए लायला मजनू, त्यासाठी आम्ही थांबलोय वय.
अरे असं
असं दे वाल्या. अरे चल पळून.
तुला तर
जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, पावर ह्यांच्या नावाला, लय पावर ह्यांच्या नावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अरे हऱ्या तू आहे. चांगला तुला 2 वर्षच आत टाकतो हरामखोरा.
अहो साहेब, गाडीला नव्हतं आडवं जाणार, पण अहो ते आमच्या गावातलं याला पाय का नाही, त्याने राव मटक्याचं साहेब दुकान टाकलंय आणि तुक्यान मी गेलतो त्याला सांगाय याला पाहिजे चांगलं नाही राव. अहो, खुशाल राव दोन पोरं लावले आम्हाला ताण आहे नाही तसलं आम्हाला ताणत होतं. आता आम्ही कशाला साहेब तुमच्या गाडीला आडवं जातोय व?
चल बस गाडी हो. जाऊ मला कुठे यायला पाहिजे दुकान आहे. चल बस बस लवकर बस चल.
हो चला की धावतो. अहो इथंच पुढे. अहो चांगलं साहेब त्या याला फला का नाही 2-4 वर्ष आतमध्ये खडी फोडायला लावा, त्याशिवाय त्याची तीच ती होणार नाही बघा.
तू चल, मला तुझं आता सांगायचे का आता बघतो त्याच्याकडे मी.
हो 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 साहेब मटक्याचं दुकान चालू आहे.
अरे लका तो करायचं ते केलंच ना, साहेबाला घेऊन आलाय रे.
हा लावा लावा त्यांना, धरा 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 डायरेक्ट गेलो.
हा थांब, चाललोय रूम ते हऱ्याच ऐकून, हऱ्याच ऐकून तुम्ही करताय काय?
धरा टाका त्या.
हा हऱ्याच ऐकून करताय काय? ते हऱ्याकडे बघतोच आता, त्याचं लय दुनावलंय आता.
अहो साहेब पडला काय काकी तुमची? अहो ते अहो पळालं ते.
ते कुठंच येऊन दे नाही ना, त्याच्याकडे बघतोच आता.
चला की चला चला.
या आईला कुठे गेले ती, आईला कुठे गेले ती? त्याच्या हऱ्याने लय अवघड करून ठेवले माझं गड्या. काय त्याचं कळा ना, चाललं लक्षात.
ए, तू इथं आहे रे.
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, साहेब ऐका.
चाल तुला दाखवतो आता हवा कसली आहे ती. तुला दाखवतो आता कसं आहे काय ते. चल, बस इथं.
काय काय बसतो साहेब.
काय सरपंच, तुमच्या गावात काय चाललंय हे?
हवालदार
हा, अहो त्याला मटका फाडताना रेड हँड पकडला मी.
काय? अरे
हो सरपंच, काय करायचं
अरे यल्लाप्पा, तुम्हाला जरा तरी काय तर मनाला वाटलं पाहिजे.
बोला की.
सरपंच, ही पद्धत आहे का बसण्याची?
हा
साहेबांसमोर तर नीट बसणार जरा.
ए निर्भयच.
हो ठीक आहे, ठीक आहे, असं द्या.
हा,
आणि यल्लाप्पा, तुम्हाला काहीतरी वाटाय पाहिजे. तुमची मुलगी PS आहे राव, आणि तुम्ही असले धंदे करताय.
काय सरपंच, आता समजा पोटासाठी करावं लागते.
आणि पोटासाठी काय तुला दुसरे धंदे नाहीत का रे? हा, का तुला मटका फाडला की पोट भरतो तुझं लगेच?
साहेब दे एवढ्या भर सोडत ह्यात नाही पुन्हा पडत, कोणाच्या तरी दाऱ्यावर नाही तर कोणातरी गुरावर राहतो आता.
यल्लाप्पा, तुम्हाला गुरावर राहायचंय ते राहा तुम्ही, आमच्याच गुरावर राहा, पण कधी शिक्षा भोगून आल्यावर, जेलमधनं आल्यावर.
ठीक आहे.
हवालदार, तुमच्या कायद्यानुसार काय करता येईल ना तेवढी शिक्षा करायला
तर ह्याला दाखवतो कसं काय ती कळत नाही. इतक्या दिवस दारूचा धंदा करतोय, मटक्याचा आता चालू केलाय. चल तुला दाखवतो कसं काय ती का.
न्या न्या त्याला.
उठताय हा.
लोकांना नुसतं ताप करतायत राव, गावात नुसतं नको करून टाकलंय.
भूक लागली ना बाळा तुला? दूध गरम करून दे, दूध बिस्किट खा. आणि आता कशाला दप्तर अडकवलंय, आज रविवार आहे.
मॅडम,
हा संगीता ये की.
अहो आहे का घरात?
हाय की आली आपली. आता काय सांगायचं असेल तिला?
काय म्हणती, काय म्हणली?
बाई अवसान नाही ग, तोंडात ना आवाज बी येईना लेकराचा.
अयो भूक लागली तिला, द्या की जरा दूध चपाती.
संगी काकी कशाला आली म्हणती ती.
अयो का ग येऊ नाही वय ग चमडे. मॅडम अहो मी कशासाठी आली माहिती का? यल्लापासून नाही का मटक्याचा अड्डा होता बघा,
हो होता की.
तो अड्डा नाही का हऱ्यानं धरून दिलता बघा पोलिसांना.
हा बरोबर आहे की, याला पण 15 दिवस झाला आता आहे की.
अहो आज कुठला तवा मॅडम, सरपंचांनी त्याला जामिनावर सोडवून आणलाय.
अयो जमिनावर सोडून आणला. आता काय हऱ्याचं खरं नाही बघ.
मग काय तर आता इतकं जे भारी वाटतंय का नाही मला, मग काय तर.
तुला भारी वाटतंय वय?
अहो किती त्रास दिला होता अरे ना अख्ख्या गावाला.
देवा.
आता याला पालाय का नाही सुटून, नुसता आता तो चैतानच झालाय याला पासून, नुसता हरे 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 हरेच करतोय नुसता.
हा आता हऱ्याचं काय खरं नाही बाबा.
अहो नरडीचा गोटच घेतला पाहिजे त्या याला पण हऱ्याचा.
कसं
लय उडत होता का नाही तीन ताड, आता बघा की कसं होतंय त्याची.
अगं वाईट पण वाटतं ग, तसा चांगला पण आहे.
कशाचा चांगला आहे तर मुडदा नुसता नको नको केलंय त्याने अख्ख्या गावाला. बरं झालं, बरं झालं तो सुटून आलाय तो यल्लाप्पा, मग जरा त्याची दात तरी राहील त्या हऱ्यावरती.
ती पण आहे. हो त्याला घाबरल पण ती पण आहे.
हा म्हणून तर बरं चला येऊ का मी, तेच बातमी तुम्हाला सांगायची होती.
हो
माझ्या नुसतं पोटात असं ढवळत होतं नुसतं, तुम्हाला कधी सांगते तुम्हाला कधी सांगते.
बया नवरा आल्या बी एवढा आनंद व्हायचा ना, एवढा आनंद झाला तुला.
मग काय तर जेव्हा आता वकली का नाही तुमच्यापाशी तेव्हा बरा हलकं हलकं वाटायला लागले बघा, नाहीतर नुसतं असं डसमळत होतं पोटात.
अगो
बरं चला येऊ का, आली मी, मला बी स्वयंपाक करायचा आहे अजून.
चला माझ्या चिवला पण दूध देते आता, देते दूध थांब का.
तुकाराम, हे तुकाराम, कुठे जोडदार?
हा बोला की. कुठला जोडीदार?
अरे अरे हा, हो जोडदार आहे ना तुझा?
अरे नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला? नाही नाही,
तुला एका भाषेत सांगतोय, खरं सांग. तुला अजून नीट विचारतोय मी, हऱ्या तुझा जोडदार आहे, खरं सांग. त्याला मला बघायचंय.
अहो मी बघतो की, तुम्ही कशाला काळजी
तो काय बघू नको, तो कुठं आहे, तो कुठं आहे ते मला सांग.
करा. मी काय करतो,
तू काहीच करू नको, तो कुठं आहे ते मला त्याचा पत्ता दे.
देतो देतो,
आलं लक्षात?
आधी मी जाऊन बघतो कुठे आहे तो.
ते काय बी कर, मला फक्त 2 तासाच्या आत त्याचा आढळ इथं येऊन सांग काय मी इथंच आहे.
हा सांगतो.
आणि तर जर 2 तासाचा वेळ 10 मिनिटं झाली तरी पहिला तुला ठेवणार नाही, नंतर त्याच्याकडे बघतो.
अयो नाही नाही, तुम्ही ना काळजी करू, मी बघतो. हा आलो बघून.
लाग मार्गाला चल.
I खरं नाही.
त्या आईला कधी सुधरायचो ती सुधरू गाड्या मी माझ्या आयुष्याला रे काम जायचं.
अरे अरे काय तुला कळलं का नाही?
काय कळलं आता? काय तुझं तर नवीनच.
अरे बाबा ते सुटलं की जेलमधनं.
कोण सुटला आता जेलमधनं?
कोण मय?
हा अयो याला पण सुटलं वय.
अरे याला बसत नाही. अरे तुला झोडकतय ती.
अयो आता लगा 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 आता तू क्या कुठं लपून बसू मी?
काय खरं नाही तुझं. आता मलाच कळणार तर तुला काय सांग.
मला लगा कापर रे भरलं, आता अवघड झालंय. चल तू क्या याला काय मार्ग लागलाय काय?
अरे तो म्हणलाय की तुला सोडतच नाही म्हणला.
हा हा तुला का मोठा कुठारा झालाय लागा.
अरे पळे. अयो अयो अयो, नाही नाही.